महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे घनदाट जंगलात वास्तव्यास असलेले पांडे कुटुंबियांच्या घरी सशस्त्र दरोडा टाकण्यात आला आहे. या दरोड्यात सुमारे 30 लाख रुपये रोख आणि 20 तोळे सोने असा मुद्देमाल लुटून नेण्यात आला आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सशस्त्र दरोड्याची ही सर्वात मोठी घटना मानली जात आहे. घटनेची सविस्तर माहिती. 6 दरोडेखोर झाडावर चढून भिंतीच्या साह्याने वाड्यात घुसले. वाड्यात संतोष पांडे आणि त्यांच्या 2 बहिणी राहत होत्या. दरोडेखोरांनी प्रथम संतोष आणि तिच्या बहिणींना मारहाण केली आणि रिव्हॉल्वर तलवारच्या धाकावर कपाटातील रोख रक्कम आणि सोनं चोरून नेलं. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ तपासणी सुरू केली असून परिसरात नाकेबंदी करण्यात आली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. संजय जाधव, 3D news, Mahagaon.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.